ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. समतेचा पुरोगामी विचार दिल्ली दरबारी पोहोचवण्याचं आता जनतेनंच ठरवलंय. संभाजीराजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि राजर्षी शाहू महाराज यांनी दिलेला समतेचा पुरोगामी विचार हा दिल्ली दरबारी पोहोचवायला पाहिजे, या दृष्टिकोनातून आता जनतेनेच ठरवलंय असं म्हणत संभाजीराजे छत्रपती यांनी आगामी लोकसभेत श्रीमंत शाहू महाराज यांना निवडून देण्यासाठी तयारीला लागा असं मार्गदर्शन केलं. त्याची सुरुवात आज चंदगड तालुक्यापासून केली आहे. महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांची उमेदवारी जवळपास फायनल झाली आहे, त्यामुळेच हा दौरा असून मागच्या दोन हजार नऊच्या लोकसभेत चंदगडच्या जनतेनं भरघोस मताधिक्य देऊन जो विश्वास दाखवला त्यामुळेच या दौऱ्याची सुरुवात चंदगडपासूनच केल्याचे संभाजीराजेंनी सांगितले. ते आज चंदगड तालुक्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी प्रमुख पदाधिकारी, स्थानिक नेते मंडळी, कार्यकर्ते यांच्यात त्यांनी गाठीभेटी घेतल्या व त्यांच्याशी चर्चा करून मार्गदर्शन केलं.
यावेळी हलकर्णी कॉलेज येथे काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष शिवाजी सावंत, भैरू खांडेकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जी बी पाटील, युवा नेते विक्रम चव्हाण पाटील यांच्यासह चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. याप्रसंगी संजय पवार, पैलवान विष्णू जोशीलकर, विलास पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, अशोक जाधव, संजय पाटील, विष्णू गावडे, विशाल पाटील, विद्याधर गुरुबे, नंदकुमार ढेरे, अशोक कदम, शंकर ओऊळकर, संदीप नांदवडेकर, अभिजित गुरुबे, संजय पवार यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.